अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ अर्थात अहिल्यानगरचे आपले महाविकास आघाडीचे महाउमेदवार, होणारे येणारे भावी नसणारे तर 100% आपले असणारे खासदार निलेशजी लंके, ज्यांनी आता आपले विचार मांडून पुढच्या सभेला जाण्यासाठी परवानगी घेतली, ते आपल्या या मतदारसंघाचे विधानसभेचे सदस्य माझे स्नेही प्राजक्त दादा, ज्यांची आपण वाट पाहतो, ते महाराष्ट्राचे काँग्रेसचे नेते, आपले सर्वांचे मामा आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, उपस्थित असलेल्या तिसगाव आणि पंचक्रोशीतील सर्व आपण मान्यवर, व्यासपीठावरती उपस्थित असलेले काँग्रेस आहे, शिवसेना, आप या तिन्ही पक्षाचे संपूर्ण मान्यवर पदाधिकारी, अध्यक्ष, सहकारी, उपस्थित माझ्या माता भगिनी आणि माझ्या तरुण भावांनो, सभेला उशीर झाला. बाजारात माल तोच खपतो जो बाजारात चालतो. निलेश लंकेला रात्र पुरत नाही, दिवस पुरत नाही, कारण लोकांना निलेश लंके लागतो. 4-4 तास उशीर झाला तर रात्री 12-12 1-1 वाजत निलेश लंकेची लोक वाट बघतात. आजचा तो काळ राहिला नाही की कोणी जागीरदार असला तरी कोणी कोणासाठी थांबायला तयार नसतो. आज तुमच्याजवळ काही साधन संपत्ती नसताना एक 45 किलोचा पोरगा कोणी हातात असाच उचलतो, उंचीनी कमी, ताकदीनं कमी, आणि समोरच्या राक्षसाला भीती त्याची वाटती, ती तुमच्यामुळे वाटती. ही जनशक्तीची ताकद आहे. निवडणूक लोकसभेचे की आज आपल्याला प्रत्येकाला 5 वर्षात काय भोगावं लागलंय, मागच्या 10 वर्षात काय भोगावं लागलंय. या देशातल्या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी संपलाय. देशातल्या सरकारच्यामुळे माझ्या तरुण भावांच्या नोकऱ्या गेल्यात. माझ्या देशामधल्या समाजामध्ये प्रत्येक वाद निर्माण केला गेलाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटना की ज्या राज्यघटनेमुळे आम्ही आज सुरक्षित आहोत, त्या राज्यघटनेला बदल करण्याचा मानस सुद्धा या देशातल्या सरकारच्या मनात आहे. ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या राज्यघटनेचा अधिकार आम्हाला दिला, आर्टिकल 19 या राज्यघटनेचा आत्मा आहे.
Equality before the law and equal protection of the law. Mukesh अंबानीतला जगातला किती अब्जाधीश असेल, पण त्यालाही एक मत द्यायचा अधिकार आहे आणि रस्त्यावरच्या माझ्या सामान्य फाटक्या माणसाला सुद्धा एकच मत द्यायचा अधिकार आहे. हा लोकशाहीचा तुमचा आमचा आत्मा बाबासाहेबांनी दिला आहे. आणि म्हणून केवळ 10 वर्ष पोपटपंची करून या देशाला संपूर्ण लुटण्याचं काम जेवढं 150 वर्षात ब्रिटिशांनी केलं नाही, तेवढं देशाला संपवण्याचं पाप या देशातल्या केंद्र सरकारने केलंय. व्यापारी खुश नाही, शेतकरी खुश नाही, युवक खुश नाही, प्रत्येक समाज घटक आज नाराज आहे. आणि याच्यामुळं आज तुमच्या रूपात ही मोदींच्या देशातल्या केंद्र सरकारच्या विरोधात असंतोष आहे. 5 वर्ष दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आम्हीच एक 5 वर्षापूर्वी खासदार निवडून दिला की आम्हाला वाटलं नाव मोठं आहे, शिवाय मेंदूचा डॉक्टर आहे, शिवाय नाव मोठं असल्यामुळे आमच्या प्रश्नाला मार्ग लागेल, आमच्या प्रश्नाचे उत्तर सापडतील आणि म्हणून मोठ्या अपेक्षेनं मागच्या 5 वर्ष तुम्ही खासदार निल्ल्याला निवडून आला. आज 5 वर्षामध्ये आम्हाला प्रश्न पडतोय की केंद्र सरकारमध्ये तुमची सत्ता असताना, राज्यामध्ये तुमचं सत्ता आज असताना आज माझ्या तिसगावच्या कोणत्या शेतकऱ्याचा प्रश्न सुटलाय? आज माझ्या शेतकऱ्याचा प्रश्न सुटला नाही. आज माझ्या कोणत्या व्यापाऱ्याचा प्रश्न सुटलाय त्याचं उत्तर नाही. आज माझ्या कोणत्या सामाजिक घटकांचा प्रश्न सुटला त्याचं उत्तर नाही. आज माझ्या या राज्यामध्ये तुझं सरकार आहे, देशामध्ये तुझं सरकार आहे, खासदार म्हणून या देशामधला एखादा तरी लघु उद्योग तरी आणला का, हा सवाल आज आमच्या मनात आहे. आणि म्हणून 5 वर्ष आमच्या संपर्कात नसलेला, 5 वर्ष आमचा फोन न घेणारा, 5 वर्षात आमच्या दुःखाला आणि सुखालाही उपस्थित न राहिलेला खासदार आम्हाला काय उपयोगाचा, हा सवाल आज तुमच्या मनामध्ये प्रत्येकाचा येतोय. जो गेली 5 वर्ष एक साधा पारनेरचा आमदार राहिलेला, पण गेली 5 वर्ष या प्रत्येक तालुक्यात गावागावात संपर्क निर्माण केलेला, तो भला कुठल्याही माध्यमात असेल, निलेश लंके हा तरुण कार्यकर्ता आमदार नाही म्हणत मी त्याला, त्याच्या रक्तामध्ये कार्यकर्ता होता, त्याच्या रक्तात आजही कार्यकर्ता आहे आणि मला खात्री आहे उद्या खासदार झाल्यावरती तो कार्यकर्ता असणार आहे. आज तुमच्या आमच्यात बसणारा, तुमच्या आमच्यात उठणारा, तुमचं दुःख माझं दुःख समजणारा, तुमचं सुख माझं सुख पुसणारा, तुमचं ज्या माणसाला तहान लागली त्याच माणसाला तहानलेल्या पाण्याची किंमत कळते. जो भुकेला आहे, अर्धपोटी आहे, त्यालाच भुकेची अन्नाची किंमत कळते. आणि म्हणून निलेश लंके हा तुमचा आमच्यातला आहे, तुमचं आमचं दुःख जाणणार आहे, तुमच्या डोळ्यातलं पाणी पाहिल्यानंतर स्वतःच्या डोळ्यात पाणी आणणारा कार्यकर्ता आहे. आणि म्हणून तुम्हाला आम्हाला निर्णय घ्यायचा आहे. देखना दिवा किती चांगला असेल पण जर तो उपयोगी पडणार नसेल, आज निलेश लंके सारखी एक पंक्ती अंधारात, कोविडच्या अंधारात, कोविडच्या माध्यमातून आज 33,000 पेशंटची रुग्णसेवा करून समाजाला दिशा देणारा खासदार हवा की देखना दिवा हवा, याचा 13 तारखेला निकाल घ्यायचा आहे.
मला प्रश्न विचारायचा आहे, स्थानिक विषय आहे. मला खरं सांगा, तिसगावकर खुश आहेत का? ज्यांनी गेले अनेक वर्ष या तिसगावच्या नावाखाली स्वतःचं राजकारण भाजलं, स्वतःचं राजकारण मोठं केलं, या मुठभराच्या लोकांना हाताशी धरून या 10 वर्षामध्ये या परिसरातल्या नेतृत्वाने, मग ते खालचं राज्यातलं नेतृत्व असेल, विधानसभेमध्ये काम करणार, आमच्या पलीकडचं मतदारसंघाचं, मी नाव घ्यायला घाबरत नाही, आमच्या मोनिकाताई असेल, डॉक्टर सुजय विखे असेल, यांचा 5 वर्षाचा हिशोब बघितल्यानंतर उत्तर शून्य येत आहे. आणि मग जे नेतृत्व तुमचा आमचा विकास करू शकत नाही, जे नेतृत्व आम्हाला दिशा देऊ शकत नाही, ते नेतृत्व आमच्या कामाचं नाही. मला आज अभिमान वाटतो, हेच तिसगाव घे निलेश रावांना मी कल्पना देईल, हेच तिसगाव आहे की ज्यांना आमची ही मक्तेदारी वाटत होती, ज्यांना ही तिसगाव स्वतःची वतनदारी वाटत होती, त्याच तिसगावकरांनी तिसगावमध्ये 1 वर्षापूर्वी सत्तांतर केलं, परिवर्तन केलं. याचा मला अभिमान माझ्या कार्यकर्त्यांचा इथला आहे. शेवटी समाजामध्ये एक काळ असतो, मुठभरांचं राज्य आणि मुठभरांचं साम्राज्य किती दिवस सांभाळायचं हा प्रश्न पलकाच्या मनात असतो. पण या ठिकाणी या सगळ्या खंबीर कार्यकर्त्यांनी एकजुटीनं या तिसगावमध्ये परिवर्तन केलेलं आहे आणि तेच परिवर्तन उद्या दक्षिण लोकसभामध्ये खासदार म्हणून निलेश लंकेला पाठवून तुम्हाला परिवर्तन करायचे याचे लक्षात ठेवा. भावांनो, दिवस वेगळे आहेत. आज 10 वर्ष या देशामध्ये केवळ जातीपातीच्या धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करून स्वतःचं राजकारण केलं. अदानी अडाणी अंबानी सारख्या मुठभरांचं भलं करण्याचं काम केलं. आज आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांसारखा की ज्यांनी हाडाची काडी करून आज स्वतःच्या आयुष्यातली 83 वर्ष पुरोगामी विचारसरणीचं राजकारण केलं, ज्याने आयुष्यभर शेतकऱ्याची बहुजन समाजाची काळजी पाहिली, त्या माणसाचं राजकारण संपवण्याचा डाव देवेंद्र फडणवीसनी भाजपवाल्यांनी केला. जे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी, छत्रपती शिवरायांनी अस्मिता आणि स्वाभिमान काय असतो हे 350 वर्षापूर्वी या मराठी माणसाला दाखवून दिलं. पुन्हा एकदा बाळासाहेब ठाकरेंनी मराठी माणसाची अस्मिता उभी केली. आणि म्हणून मला प्रश्न पडतो की स्वराज्याची स्थापना करताना, स्वराज्याची उभारणी करताना छत्रपती शिवरायांनी या स्वराज्याच्या निर्मितीला धनाची गरज आहे म्हणून त्या ठिकाणी सुरत दोनदा लुटली आणि स्वराज्याचा शेतकरी जगवला. आणि कदाचित असं वाटतं हे गुजरातचे 2 जोडीदार आहेत, मोदी आणि शाह, आज महाराष्ट्राला लुटतायत. देवेंद्र फडणवीसला मराठी माणूस म्हणायची लाज आम्हाला वाटते. महाराष्ट्राला स्वाभिमान आणि अस्मिता छत्रपतींनी शिकवली, पण आज महाराष्ट्रातले 4 प्रकल्प आज याच देवेंद्र फडणवीसनी केवळ मोदीला आणि शहाला गुजरातला खुश करण्यासाठी 4 प्रकल्प गुजरातमध्ये नेऊन घातले. 4.5 नोकऱ्या, 4.5 लाख नोकऱ्या या आमच्या मराठी माणसाला भेटल्या असत्या. आज 4.5 लाख प्रपंच मराठी माणसाचे उभे राहिले असते. प्रत्येक गावातले 2-4 2-4 पोरं का होईना संसाराला लागले असते. आज शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही.
30-30 वर्षाचा त्याचा मुलगा झाला, नोकरी नाही म्हणून मुलगी द्यायला कोणी तयार नाही. अशा दुहेरी संकटात माझा शेतकरी आहे. लालबहादूर शास्त्रींनी घोषणा दिली होती एकेकाळी, जय जवान आणि जय किसान. आज माझा शेतकरी या देशाचा अन्नदाता आहे, पण तो अर्ध पोटे त्याचेच पोरं देशाच्या लष्करामध्ये सामील होऊन या देशाच्या सीमेचं रक्षण करतायत. पण आज 4 वर्षाची फक्त नोकरीची हमी अग्निवीरच्या माध्यमातून देऊन आज माझा शेतकऱ्याने माझ्या शेतकऱ्याचं पोरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं. आणि म्हणून माझा सवाल आपल्याला आहे की का म्हणून भाजपला मतदान करायचं? माझा कांदा किमान 3000 वरचा आज 1000 1500 पर्यंत आणला म्हणून मतदान करायचं. माझा कापूस 10,000 पर्यंत गेला असता, पण माझा कापूस 7,000च्या खाली ठेवला म्हणून मतदान करायचं. माझा दूध किमान 30-32 रुपये रेटवरती अवलंबून पाहिजे होतं, ते आज 20 आणि 22 वरती आलं म्हणून मतदान करायचं. कुठल्या मुद्द्यावरती आम्ही मतदान मागायला आलो ह्या प्रश्न आपण लोकांनी विचारला पाहिजे. आणि म्हणून भावांनो एक लक्षात ठेवा, येणारा काळ भविष्याचा आहे. आज जर आपण चुकलो तर उद्याची पिढी आपल्याला माफ करणार नाही. मला खात्री आहे, मी 30 वर्ष राजकीय जीवनामध्ये सक्रियपणानं काम करतोय. आज मी संपूर्ण मतदारसंघाचा आढावा घेतोय दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये. हेच चित्र आणि हेच परिस्थिती आज प्रत्येक गावात आहे. आणि निलेश लंके खासदारांवर ही काळ्या दगडाची पांढरी रेगे आत्मविश्वासानं सांगतो. लीड किती द्यायचा एवढाच प्रश्न आहे. आणि म्हणून तीसगावकरांना माझे आव्हान आहे, पंचक्रोशीतल्या माझ्या सगळ्या शेतकरी भावांना, तरुण मित्रांना विनंती आहे की आपल्या मनात राग जो आहे तो 13 तारखेला 2 नंबर तुतारी वाजवणारा माणूस, जे तुमचं आमचं चिन्ह आहे, ती छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली अस्मितेचं चिन्ह आहे, मंगलमय वातावरणातलं वाजणारं वाद्य आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आपण तुतारी वाजवा. या ठिकाणी लंके साहेब बोलतील आणि थोरात साहेब या मिनिटात काही मिनिटात स्टेजवर येतील. मी विनंती करतो निलेश लंकेंना की आपले विचार त्यांनी मांडावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.